5 डिसेंबर 1919, आशिया आफ्रिका प्रदेशातील जंगलाचे मॅपिंग करणाऱ्या नासाच्या एका उपग्रहाने भारताच्या आसाममध्ये ईशान्येकडील एका घनदाट जंगलामध्ये काहीशी अस्पष्ट अशी धुसर अशी छायाचित्रे टिपली, ज्यात एक लांबलचक वस्तू दिसत होती. हे एखादे लपून ठेवलेले आंतरखंडीय बॅलिस्टिक मिसाईल असावे असा प्रथमदर्शनी त्यांना संशय आला व त्यांनी ती छायाचित्रे पॅन्टागॉनला संरक्षण खात्याकडे पाठवली. त्यानंतर या क्षेत्रावर अनेक उपग्रह घुटमळू लागले, ज्याची नोंद आपल्या इस्रो, राष्ट्रीय तांत्रिक संशोधन विभाग आणि गुप्तचर संस्थांनी घेतली. दरम्यान पॅन्टागॉनमधील रशियन आणि चीनी डबल एजंटांनी त्यांच्या देशांतील गुप्तचर संस्थेला नासाने शोधलेल्या ICBM ट्रेनबद्दल माहिती दिली आणि या देशातील रॉच्या एजंट्सकडून ही माहिती भारतामध्ये आली. तर नमस्कार, मी दीपक काशीद आणि तुम्ही पाहताय Deepak Kashid Vlogs. आता धोक्याची घंटा वाजू लागली. कोणी जाणीवपूर्वक तर हे कृत्य केले नसेल ना? देशाला बदनाम करण्यासाठी एखाद्या विदेशी सरकारचा तर यात हात नसेल ना? भारतीय पातळीवर चौकशी सुरू झाली. पंतप्रधान कार्यालय, संरक्षण गुप्तचर संस्था, राष्ट्रीय तपास संस्था, संरक्षण मंत्रालय आणि कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी यामध्ये सहभागी झाले. मिलिटरी स्पेस कमांड आणि स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांड यांनी त्या ठिकाणी अशी कोणतीही क्षेपणास्त्रे ठेवली नसल्याचे सांगितले. पण त्यानंतरची हवाई पाहणी आणि आपले उपग्रह, इंडियन एअरफोर्स आणि एव्हिएशन रिसर्च सेंटरने घेतलेले फोटो या सर्वांनी पुष्टी केली की तेथे खरोखरच एक गाडी उभी आहे. अखेर राष्ट्रीय संरक्षण कमांडच्या कार्यालयातील एका वरिष्ठ गुप्तचर अधिकाऱ्यासह मार्कोस आणि गरुड पथकातील कमांडोंची एक टीम घटनास्थळी पाठवण्यात आली. जे दृश्य समोर आलं ते अगदीच अविश्वसनीय होतं. ईशान्य रेल्वेची एक संपूर्ण रेल्वे गाडीच त्या ठिकाणी उभी होती. मागे जाऊन शोध घेतला त्यावेळी असं समजलं की 16 जून 1976 रोजी रेल्वेच्या कामकाजाचा नेहमीसारखा एक दिवस आसाममधल्या तीनसुखिया या छोट्याशा रेल्वे स्थानकावर सकाळी एक रेल्वे मालगाडी आली होती. तीनसुखिया हे गुवाहाटीपासून 480 किलोमीटर पूर्वोत्तर आणि अरुणाचल सीमेपासून 80 किलोमीटर अंतरावर आहे. प्लॅटफॉर्म तसा छोटाच आहे. एका वेळी फक्त दोन रेल्वे गाड्या त्या ठिकाणी उभ्या राहतील एवढीच व्यवस्था त्या ठिकाणी आहे. रेल्वे गाडीतील सर्व माल उतरवल्यावर रेल्वे गाडी तिथून हटवणं भाग होतं, कारण पुढील अर्ध्या तासात त्याच रेल्वे ट्रॅकवरून गुवाहाटीला जाणारी एक्सप्रेस येणार होती. रेल्वे इंजिन ड्रायव्हरला रेल्वे गाडी सायडिंगला लावण्याचे आदेश दिले गेले, पण सर्वात जवळचं सायडिंग तिथून 3 किलोमीटर लांब होतं. सायडिंगसाठी ती रेल्वे गाडी तिथपर्यंत गेली. 16 जून 1976 रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी गाडी तेथे पोहोचल्याचं रेल्वेच्या नोंदीवरून दिसून येत आहे. डॅनियल स्मिथ रेल्वे इंजिन चालक ड्रायव्हरने सायडिंग ठिकाणी रेल्वे गाडी पार्क केली व तो परत चालत चालत पुन्हा त्या तीनसुखिया रेल्वे स्थानकावर आला.
आणि त्याच दिवशी अर्ध्या तासातच म्हणजे सकाळी 11:30 वाजता मुसळधार पाऊस आला आणि काही तासातच त्या ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. रेल्वे बोर्डाने केलेल्या चौकशीतून असे दिसून आले की त्यावेळेस स्थानिक रेल्वे कर्मचारी वाहतूक सातत्य राखण्यात तसेच ट्रॅकची दुरुस्ती करण्यात आणि पुराच्या समस्येला तोंड देण्यात पूर्णपणे गुंतलेले होते. जवळपास संपूर्ण रेल्वे स्टेशन 5 ते 6 फूट पाण्यात बुडालेले होते. येणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या जागच्या जागी ठप्प झाल्या होत्या. गावकऱ्यांच्या मदतीने रेल्वे प्रशासनाने त्यातील सर्व प्रवाशांना खाली उतरवले व वेगवेगळ्या मार्गांनी त्यांची जाण्याची व्यवस्था केली. या सर्व गडबडीत बरेच दिवस निघून गेले. रेल्वे स्टेशन मास्तरांची बदली झाली. पुढील काही महिन्यात बरेचसे रेल्वे कर्मचारीही निवृत्त झाले व आपली एक रेल्वे गाडी सायडिंगला उभी आहे याचा सर्वांनाच विसर पडला. सायडिंगची जागाही तशी निर्जनच होती. लोकांचं त्या बाजूला फारसं जाणं येणंही नव्हतं. हळूहळू झाडांनी संपूर्ण परिसर व्यापला गेला. क्वचितच वापरल्या जाणाऱ्या सायडिंगकडे जाणाऱ्या रेल्वे ट्रॅकचे अवशेष जे पुरामध्ये त्यावेळी वाहून गेले होते. लवकरच झाडे झुडपे आणि तणांच्या जंगलात रेल्वे गाडी दिसेनाशी झाली. तेथील साप, पक्षी आणि वन्य प्राण्यांना आयतंच एक घर मिळालं होतं. त्यांचा मुक्त वावर त्या ठिकाणी रेल्वे गाडीमध्ये सुरू झाला होता. बराच काळ लोटला. तेथील उरले सुरले जुने रेल्वे कर्मचारी देखील निवृत्त झाले, तर काहींचे निधनही झाले. या सायडिंग बाजूला डोंगरात लावलेल्या रेल्वे गाडीची आठवण कोणालाच नव्हती. डॅनियल स्मिथ रेल्वे इंजिन चालक होता. तीनसुखिया घटनेनंतर 3च महिन्यात सप्टेंबर 1976 मध्ये भारतीय रेल्वे सोडून तो ऑस्ट्रेलियाला स्थलांतरित झाला. नासाच्या उपग्रहाने टिपलेल्या त्या चित्राने सायडिंग रेल्वे गाडीचा तर शोध लागलाच, पण त्यासाठी कामाला लागलेल्या सर्व संरक्षण पथकांनी देखील सुटकेचा निश्वास टाकला. खरोखरच जर तिथे काही आंतरखंडीय बॅलिस्टिक मिसाईल सापडले असते तर साऱ्या जगाला आपल्या देशाला तोंड द्यावे लागले असते. सलग 43 वर्षे या सायडिंग लावलेल्या रेल्वे गाडीबद्दल भारतात कोणालाच काही माहीत नव्हते. हे जगातले मित्रांनो कितवे आश्चर्य म्हणावे लागेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.